तया सर्वात्मका ईश्वर स्वकर्म कुसुमांची या वीरा पूजा केली होया पारा. त्या देवाला तुम्ही पूजा प्रत्येक कर्म अर्पण करून, अखंड पूजा आहे, अखंड पूजा आहे, प्रत्येक कर्म अर्पण करायचं आहे. साधनेद्वारे प्राण अर्पण करायचा. एरवी प्रत्येक याचं दृश्य रूपाने भगवंत भगवंताचं सीन पाहून अर्पण करायचंय. भगवंता तुला सगळं अर्पण, जे काही मी मिळवलं, जे केलंय ते. आणि ईश्वर स्वकर्म कुसुमांची वीरा पूजा केली होया पारा संतोष लागी. तेव्हा संतोष प्रगटतो, मग शांती येते. तेव्हा ही पूजा अपार होते. थोडं केलं तर अपार. एक दाणा जमिनीत टाकल्यानंतर एक हजार दाण्याचा कणीस प्रभू देतो, तशी छोटी पूजा तुमचं कर्म ब्रह्मांडाच्या स्वामीला प्रचंड द्यावं लागतं, आपलं स्वरूप द्यावं लागतं. लक्षात घ्या. त्याच्यामध्ये काय म्हटलंय मग पराशर म्हणतं, पूजामध्ये अनुराग आणि नंतर तो भगवान वस्तूत विषयात कुठेही त्याचा आतही आणि बाहेरही तो दिसला पाहिजे. आतही तो, जनाबाई म्हणते ना, बाहेरही तो. कोणता आहे? वामसव्य दोन्हीकडे दिसे देवाचे रुपडे, खाली पाहे अथवा वरी, जिकडे पाहे तिकडे हरी, डोळे झाकून या पाहे, विठ्ठल पुढे उभा राहे. आहे का आपली स्थिती? आम्ही भक्ती करतो, फार सोपी आहे. वा. अनुरेणू चक्रपाणी झाली नामयाची जणी. अनुरेणू बोजांमध्ये मला ईश्वर दिसायला आहे, चक्रपाणी दिसतोय, अनुरेणू बोझानाच्या पलीकडे मी भगवंताला पाहते. आपल्याला वस्तूमधून चेतन शक्ती पाहायची म्हणून ब्रह्मांड पूजा आहे. कारण ब्रह्मांडाच्या माध्यमातूनच आपल्याला भगवंताकडे जायचं आहे. हाच रस्ता आहे, दुसरा रस्ता नाही. आणि ज्यावेळेस या रस्त्यानं जाऊ, ही मायादेवी सार आहे आणि फक्त संसाराच्या वस्तू मागून भिकाऱ्यासारख्या असार आहे. लक्षात घ्या, दोन्ही भाग लक्षात घ्या. पूजा दिश्वनुराग इति पाराशर्यः पराशर ऋषी म्हणतात पूजामध्ये अनुराग याला भक्ती म्हणतात, याला भक्ती म्हणतात. अनुराग म्हणजे वाढत सतत गेल्यानंतर तो प्रकाशमान होतो. वस्तू विषय आणि संसाराच्या वस्तूंच्या कर्माच्या माध्यमातनं त्याला पाहायचं आहे. आणि याच्या स्टेजेस मी सांगितल्या. हे बघा, पराशर मग काय वेगळं बोलले का? नारदानी सर्टिफाय केलं पराशरांचं मत, सर्टिफाय केलं. आता गर्ग ऋषींचं कथादिश्वीति गर्ग, गर्गाचार्यांनी जे भक्तिसूत्र लिहिलंय त्याच्यामध्ये मेन काय गोष्ट आहे, गर्गाचार्य म्हणतात भगवंताच्या कथेत अनुराग असणे. कथादिश्वीति गर्गः, भागवत कथेमध्ये लोक जाऊन बसतात, काही झोपतात. आता ज्ञानेश्वरीत आल्यावरही झोपतात, त्याला काय करावं? प्रचंड पाप असतं, काय करावं काय? कथादिश्वीति गर्गः, कथेमध्ये अनुराग. किती जण भागवत कथेमध्ये गेल्यानंतर झोपत नाहीत? किती जण वळवळ वळवळ करत नाही? वर पाहतील, पंख्याकडे पाहतील, झाक्या पाहतील, महाराजाकडे पाहतील, कोण कसं नाचतंय पाहतील. अनुराग आहे. भगवान अष्टावक्र ऋषी कथा सांगत होते महाराजा जनकाला, आणि कथा सांगत असताना त्यांचे शिष्यही ऐकत होते आणि जनक राजा शिष्य झाले होते कथा. तर प्रत्येकाच्या डोक्यात एक किडा होता, ते समोर बसवत होते त्याला. जसं कधी कधी सुजाताला म्हणतो समोर बसा, अरे मोठ्यांनाच विचारतात, आपण गरीब आहेत ना, आपल्याला काही म्हणत नाही समोर या. आता त्यांच्या डोक्यातला किडा जो वळवळला यांना समजलं, अष्टावक्र ऋषींना. महाराजा जनक अगदी त्या कथेमध्ये त्यांच्या याच्यामध्ये इतके रंगून जात की भान राहत नसे. एकदा यांनी मायावी प्रसंग असा निर्माण केला की जनकपुरीला मायावी आग लावली. सगळे सैनिक पळत आले, महाराज महाराज महाराज. जनकपुरी जळायली, आग लागली. जनकपुरी जळायली म्हणल्यानंतर महाराज शांत आहेत, फक्त पाहिलं गप्प आहेत. अष्टावक्रांनी सांगितलं, राजा जायचं असेल जा, जनकपुरीला आग लागली. नाही महाराज, तर बाकीचे सगळे उठले ना, आधी नाही उठले, मग आले राजवाड्यातले सैनिक, महाराज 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 आता तर राजवाडा जळायला आहे सगळा. आपल्या घराला समजा परभणीला आग लागली, कोणी म्हणलं नाही आपल्या घराला लागली, तोपर्यंत आपण कुठे लागली कुठे लागली, नाही ते वृंदावन कॉलनीच्या पलीकडे लागली, मग हरकत नाही, गजानन नगर सेफ आहे ना, ऐकूत कथा, तिकडे लागली. आता तिथे राजवाडा जळायला म्हणला की मात्र राजाला म्हणले राजवाडा जळायला आहे, गप्प. महाराजांनी सांगितलं राजा जा ना, राजवाडा जळतोय. ते म्हणले ज्याचा आहे तो जाळीत असेल, माझं काहीही नाही आहे, राज्यही माझं नाही, राजवाडाही माझं नाही, माझं काही नाही, त्याला जाळायचं असेल जाळून टाकीन, मला काय त्याचं, मला हे कर्म महत्वाचं आहे. आणि बाकीचे पळाले ज्याच्या लंगोटी अशा ठेवल्या होत्या राजवाड्यात, कारण अष्टावक्राचे शिष्य असल्यामुळे सगळ्यांना एक हॉल देऊन टाकला होता आणि त्यांनी लंगोट्या वाळवल्या होत्या. दुसऱ्या दिवशी काय घालावं म्हणून लंगोट्या वाचवायला सगळे पळाले आणि एकटे जनक आणि हे अष्टावक्र सगळे आले पळत. काय झालं म्हणले लंगोटीसाठी पळालो होतो. अरे याचं सगळं राज्य जळायलंय, काही नाही, आणि ते लंगोटीसाठी पळाले. कोणाला पुढे बसून कोणाला मागे ठेवू, गप्पच बसले सगळे. काय म्हणलं इथे कथेमध्ये अनुराग. अरे भगवंताची गोपाल कन्हैयाच्या क्रीडा जर चालल्या, त्याच्या चरित्राचं कथन केल्यानंतर रममाण व्हावं. मी कधी कधी भागवत कथा कशी ऐकावी सांगत असतो. काही लोक एका दोघाला सांगितलेलं आहे, आमच्या कीर्तीलाही सांगितलेलं आहे, जा गोकुळांचे प्रसंग असतील त्यावेळेस जा आणि भावना कर की आपण तिथेच आहोत, गोकुळात आहोत, मथुरेत आहोत, आपणही गोपी झालोत, आपणही हे झालोत, पाप. आणि ती भावना उद्दीपित झाल्या राहिली पाहिजे. कथेत गेलं की गोपी आणि घरात आले की भोपी, <laughs> कसं होणार सांगा. आता त्या कथेचा उपयोग काय झाला? कथादिश्विती गर्ग, गर्गाचार्य म्हणतात भगवंताच्या कथेत अनुराग असतो. अशा कथा बुडून गेलं पाहिजे, विसरून गेलं पाहिजे, देहभाव. कारण शेवटी वैराग्य अवस्था किती निर्माण झाली. आणि वैराग्य अवस्था, अरे सात दिवसामध्ये राजा परीक्षित मुक्त झालेला आहे आणि एकशे आठ कथा करणारा देवाचं टंगडं दिसलं नाही त्या महाराजाला, बाकीचं तर सोडा.
कथेमधला अनुराग भगवतमय झालं पाहिजे, सगळं दिसलं पाहिजे. असं सांगणार आहे त्याच ताकदीचा लागतो ना ऐकणार आहे त्याच ताकदीचा. आम्ही झोपलो होतो तुम्ही ज्यावेळेस बोलत होते त्यावेळेस, असं का? अरे मी या पूजेचा गर्गाचार्याचा प्रसंग सांगितला, कुठे सांगितला? त्यावेळेस आम्ही छान झोपलो होतो. एकच आहेत एक एक शब्द वेदांच्या रुचा सगळ्या पाठ नव्हत्या, सगळ्या अशा अंकित केल्या, एक एक शब्द जसेची तसे. त्याला म्हणतात श्रवण. ऐकलं ते स्मरणात राहिलं. मी ज्ञानेश्वरी घेतल्यानंतर प्रत्येक शब्द असा भिडला पाहिजे, रात्री देखील उठला पाहिजे, इतका आतमध्ये जिरला पाहिजे, इतका भिनला पाहिजे. अनुराग कथेत म्हणजे कथेतून मग काय अनुराग काय करतं, तुमची भाववृत्ती तसं बनवतं. गोकुळामधल्या कान्हांसाठी गोपिका किती वेड्या झाल्या. समजा असा प्रसंग आला, आपण वेडे झालो का? नंतर कथा ऐकल्यानंतर ते सगळे प्रयोग आपण करतो का? नाही केले, कथा फ्रुटलेस गेली, बिलकुल फ्रुटलेस गेली. रामाचं चरित्र ऐकलं, आदर्श जीवन आम्ही अंगीकारलं, उपयोग झाला. म्हणून कथेवर ते प्रेम करणं शिका, जो तो सांगतोय, आणि त्या प्रेमामधून रस्ता निघाला पाहिजे तुमच्या वैराग्याचा, तुमच्या आनंदाचा, तुमच्या प्रसन्नतेचा झरा प्रगटला पाहिजे. हे कोण म्हणतं? गर्गाचार्य. कथादिश्यति गर्गः. तिसरं भगवान वेदव्यास काय म्हणतात? नवविधा भक्ती. लक्षात घ्या, भगवान वेदव्यासांनी नवविधा भक्ती सांगितली. श्रवणं कीर्तनं विष्णू स्मरणं पादसेवनं अर्चनं वंदनं दास्यं सख्यं आत्मनिवेदनं. भागवत सातवा अध्याय, पाचवा स्कंद, तेवीसवा श्लोक. भगवान वेद व्यासांनी नवविधा भक्तीचा श्लोक टाकला आहे. भक्तीचा प्रारंभिक रस्ते म्हणजे नवविधा भक्ती.
पी एच डी सांगितली नारदांनी, गर्गाचार्यांनी आणि यांनी काही मॅट्रिकच्या अलीकडचे धडे दाखवलेत आणि तुमच्या भगवान व्यासांनी माध्यमं सांगितलीत काही. ते सगळ्या संतांनी आपापल्या प्रयोगांनी अभिव्यक्त केलेत आपल्या आपल्या साहित्यामध्ये. भगवान वेदव्यास म्हणतात, श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यमात्मनिवेदनम. सातवा अध्याय भागवत. आता याच्यावर ते ज्यावेळेस निरूपण येईल त्यावेळेस मी जास्त सांगेल. का नवविधा भक्ती तुकारामानी पण म्हटलंय, आणि ते कोणाला शरण गेलेत? हनुमंताला. शरण शरण हनुमंता तू जालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मजदावाव्या सुभटा. नवविधा भक्ती तुकारामानी मागितली, मला रस्ता दाखव. कारण उंचीचा रस्ता सोपा नाही हे तुकारामांनाही माहिती आहे. आणि श्रवण कसं असावं तुकाराम म्हणतात, कुचराचे श्रवण गुणदोषावरी मन. समोर अभंगाला कुच कुच्चर माणूस, कुच्चर फुटाणा एक शब्द आहे, त्याच्यावर कुलकर्णीबाईचा अभ्यास झालाय. कुच्चर फुटाणे लोक मला म्हणले लेख लिहू का? कुच्चर कुच्चर माणसं कशी असतात, जरी बसले मला असं दाखवतील, आलो बरं का, अनंत खाली आपल्याला वाटतं ध्यानच करायले. कुचराचे श्रवण गुणदोषावरी मन, कथेत मन नसतं. गुण आणि दोष महाराज कसा बोलायलाय, हे सोमानी कसे बोलायलेत कोणाला माहीत, हे योग्य आहे की अयोग्य आहे? आ जरा चांगल्या स्टाईलनी बोलावं ना, काहीतरीच बोलायलेत. आणि तो कसा बसलाय, हे तर ताठच बसलेले नाही, दुसरीकडेच पाहिलेत. गुणदोषावरी मन, भक्ती नाही श्रवणामध्ये. असोनिया नसे कथे, कथेत असून नसल्यासारखा हा वर पाहिल पंखा बरं चालायला, हा जरा कमी आहे, <laughs> काही गरज नाही. असोनिया नसे कथे मूर्ख अभाग्य ते तेथे, जरी कथेत जाऊन बसले तर मूर्ख आहे, अभागी आहे, काही घेऊ शकणार नाही. निरर्थक कारणी, सगळं निरर्थक त्याचं आयुष्य ते घालायला त्या कथेमध्ये पण.
कान डोळे वेची वाणी, कान आणि डोळे नुसतं पाहतोय. पापाचे सांगाती, काही नाही, पापाचे धनी येते, पापाच्या लोकांच्या संगतीत बसलेत, कारण यांचं सगळं दुसरीकडेच आहे. तोंडी ओढाळाचे माती, यांच्या तोंडात माती गेली म्हणून समजा. ओढाळाचे माती, पापाचे सांगाती, हे सोंगडी आहेत पापाचे. तोंडी ओढ, आता पहा झोपणाऱ्यांना लिहून घ्या बरं का अभंग. तोंडी ओढाळाचे माती, हिताची या नावे ओस पडिले देह भावे. स्वतःच हितही कळत नाही यांना, आपण कथेला कशा करता चाललो. काही काही लोक ज्ञानेश्वरीला तीन दिवसातून एकदा नेतात, काही महिन्यातून दोनदा येतात आणि काही वर्षातून एकदा येतात. हिताची या नावे ओस पडिले देह भावे, ओस देह भाव काही नाही. फजित करोणी सोडी तुका करी बोडा बोडी. फजिती, बोडाबोडी म्हणजे फजिती, फजित करोणी सोडी काय नाही, फजिती यांची. सोंगाच्या नरकाडी तुका बोडोनिया सोडी. हा, तुझे वर्म हाती दिले सांगोनिया संती. तुकाराम म्हणतात सिद्ध पुरुषांनी संतांनी तुझं वर्म तुला कसं ग्रहण करावं, अवलोकन करावं हे सांगितलंय. तुझे वर्म हाती दिले सांगोनिया संती, मुखी नाम धरीन कंठी अवघा साठवीन पोटी. आतमध्ये साठवील, पोटात म्हणजे. नवविधा वेढीन आधी, नवविधा भक्ती, नवविधा वेढीन आधी सापडलासी भावसंधी. किती उच्चतम भाव, भाव येईल, भावावर मला खूप बोलायचं आहे. नवविधा वेढीन आधी, आधी वेढीन नवविधा, नवविधा स्टार्टिंग पॉइंट आहे, तुकारामही सांगतात. आताच्या लोकांनी फायनल करून टाकलंय त्याला. नवविधा वेढीन आधी सापडलासी भावसंधी, तुका म्हणे बळिये गाढे काळ काळ पाया पडे. असा बळीवंत झालोय मी, अरे काळ माझ्या पाया पडायला येतो दरवाजावर. आता तू सापडलास नवविधा आधी, नवविधाने तुला वेढा घालील आणि नंतर भावसंधीत तुला ओढील. काय भावसंधी, काय तुकाराम कळलं कठीण आहे आपल्याला, थोडं थोडं सांगायचंय. श्रवणम कीर्तनम वैष्णो, हे नवविधा भक्तीकडे मी आधी वेढील. स्मरणम पादसेवनम नंतर सांगेल याचं. अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम.